शिववंदना मित्र परिवार धायरी आणि न्यू आर्या फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक फूल धारेश्वराला या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमांतर्गत कैलासवासी वस्ताद हरिभाऊ पोकळे मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत फुलझाडांचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम सकाळी साडेदहा वाजता आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला दीपक चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते अध्यक्ष, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक मित्रमंडळ, अशोक भंडारी, सामाजिक कार्यकर्ते, आर्या फाउंडेशनचे संतोष कदम आणि प्राज भिल्लारे, संस्थापक शिववंदना मित्र परिवार यांची प्रमुख उपस्थिती होती. निसर्गाचं महत्त्व आणि धार्मिक श्रद्धा यांचं अनोखं मिश्रण असलेला एक फुल धारेश्वर उपक्रम विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आला. मुलांनी फुलझाड घरी घेऊन जावे, त्याची काळजी घेऊन त्याचं संगोपन करावं आणि आलेलं पहिलं फूल धारेश्वर महादेवाला अर्पण करावे, हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या उपक्रमासाठी व्यंकटसाई होंडा, दिव्यांश लँडस्केप सर्व्हिसेसचे स्वप्नील भोंगळे यांचे विशेष सहकार्य मिळाले.
तर हा उपक्रम घेण्यामागचं कारण असं होतं सर की पर्यावरणाची जी काय हानी होते आजकाल, तर त्या पर्यावरणाच्या हानीमुळे जे हे वृक्ष लावून मुलांना याच्या संदर्भातली जी काही माहिती आहे पर्यावरणाची, ती माहिती पोचवणं गरजेचं होतं. एक त्यांच्या मनामध्ये पर्यावरणाचं महत्त्व कसं तयार करायचं, तर ते ह्या वृक्षाला जे येणारं पहिलं जे फूल आहे आपलं, पाणी घालून जे झाडाला फुल येणारं उमलणारं जे पहिलं फुल आहे ते आपल्या धायरेश्वर मंदिर जे आहे धायरीमधलं, तर त्या मंदिरातल्या महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करण्यासाठी हा उपक्रम आपण तसा त्यामार्फत उपक्रम घेतला. तर मुलांना हे समजायला पण पाहिजे नव्हतं की बाबा धायरी ज्या शाळेमध्ये आज आपण इथे शिकतोय ही शाळा धायरी गावामध्ये आहे आणि धायरी गाव हे नाव कशामुळे पुढला पडलं असेल तर धायरेश्वर मंदिराच्या पुरातन इतिहासामुळे पडलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याची जी सांगड आहे, पर्यावरणाची सांगड असेल किंवा पर्या पर्यावरणाबरोबर आपल्याला जायचं असेल तर धायरेश्वर मंदिर, धायरी हा जो परिसर आहे तो कशा पद्धतीने आता इथून पुढ पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये जसं झाड एखादं फुलतं तसं धायरीतील या शाळेतील मुलं अशीच फुलली पाहिजेत, म्हणजे उच्च शिक्षणाने फुलली पाहिजेत, खेळामध्ये फुलली पाहिजेत, अशा पद्धतीचा एक उपक्रम आम्ही आगळा वेगळा घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. आता ह्या ह्या शाळेमधले जे शिक्षक आहेत त्यांचं नेहमी सहकार्य त्या तिन्ही आर्या फाउंडेशन असेल, शिववंदना ग्रुप असेल, उमाजी नाईक मित्र मंडळ असेल, तसेच समस्त धायरी गावाला असं म्हणलं तरी काय हरकत नाही सर. तर शिक्षक वर्ग हा कायम नेहमी साथ देत असतो, नवीन मुलांसाठी उपक्रम घेण्यासाठी आम्हाला सहकार्य करत असतात. त्याच्या पाठीमागे त्यांचाही एक उद्दिष्ट ते तेच आहे की आम्ही जरी शाळेमध्ये शिकत असो शिकवत असलो तरी बाहेरचं जनरल नॉलेज जे आहे मुलांना ते सुद्धा मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना कुठल्या गोष्टीची अडचण निर्माण नाही झाली पाहिजे. त्या मार्ग त्यामुळे त्यांचंही सर्वांचं मनापासून आभार मानतो आम्ही.
पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि भविष्यात येणारं संकट ओळखून लहान मुलांनी आत्तापासूनच वृक्ष संवर्धन, वृक्ष जोपासना आणि त्यातून होणारं पर्यावरण संवर्धन याचं बाळकडू लहान वयातच मिळावं यासाठी एक फुल धारेश्वराला हा उपक्रम शिववंदना मित्र परिवार, न्यू आर्या फाउंडेशन व आद्य क्रांतीवीर वीर उमाजी नाईक मित्रमंडळ धायरी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही घेतला. यातून मुलांनी वृक्षाचे फ फुलं वृक्षाचे झाड घरी न्यावे, त्याचे संगोपन करावे आणि त्याचं पहिलं फूल श्री धारेश्वर महादेवाला, ज्याच्या नावाने ही धारी वसली, त्याला व्हावं यासाठी हा सदर उपक्रम आम्ही घेतला. या सदर उपक्रमामध्ये दिव्यांश एंटरप्राइजेसचे श्री स्वप्नील भोंगळे आणि व्यंकटसाई होंडाचे श्री संतोष कदम यांचे बहुमोल सहकार्य आम्हाला लाभले.
अ, एक फुल धारेश्वराला या उप उपक्रमाअंतर्गत अ, आमच्या शाळेला मोफत अ, फुलझाडे वाटप करण्यात आले. सध्या आपण पाहतो मराठवाड्यामध्ये जो आलेला पूर आहे किंवा जी दुष्काळ स्थिती आहे, भविष्यात असं एक अ, दुष्काळ स्थिती पुन्हा आपल्याला अ, अनुभवास मिळू नये यासाठी आपण फुला फुलाची पाकळी किंवा आपण आपल्या परीने होईल तो प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि यासाठी शिववंदना मित्र परिवाराकडून आज आमच्या शाळेमध्ये एक अनोखा उपक्रम घेण्यात आला. आमच्या विद्यार्थ्यांना इथे फुलझाडांचं वाटप करण्यात आलं आणि भविष्यात या मु- अ, मु- अ, फुलां मुलांनी या फुलांची, या रोपटांची ज- काळजी घ्यायची आहे आणि जेणेकरून या पर्यावरणाचा समतोल साधला जाईल आणि भविष्यात ही हानी परत होऊ नये यासाठी आपण काळजी तर नक्कीच घेऊ शकतो. एव धन्यवाद.